यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार तुतारी या चिन्हावरती वैष्णोदेवी उभा राहिल्या होत्या आणि त्या 5773 मतांनी विजयी झालेल्या होत्या लीडनं.
प्रेरणा जयंत खंडागळे पहिल्या फेरीतील मते आहेत 4231.
वेळापूर पंचायत समिती गणातील उमेदवाराचं काय माहिती
मीनाक्षी मिलिंद सरतापे 8187.
विजयी झालेले आहेत 300 मताच्या काहीतरी झाले.
आणि वेळापूर जिल्हा परिषद गटाचे उमेदवार?
नोटा 191. या गटात मोजण्यात आलेली एकूण मते
चालू आहे का?
साधारण 4.
आहेत 12,609.
विजय झाले, पण विजय झाले. एकीकडे आपले चिरंजीव अर्जुनसिंह मोहिते पाटील फोंडशिरस जिल्हा परिषद गटातून विजय झालेले आहेत आणि दुसरीकडे आपल्या सुनबाई वैष्णवी वहिनी देखील विजय झालेले आहेत. या विजयाकडे कसं पाहताय आपण?
खूप आनंद होतोय. मुलं विकास कामं करण्यामध्ये पहिल्या गेल्या मागच्या टर्ममध्ये वैष्णवी सभापती होत्या, अर्जुनसिंह उपसभापती होते आणि त्याची पोचपावती मतदार बंधू भगिनींनी दिलेली आहे.
आपण
आणि आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील, बाळादादासाहेब यांचं सर्वांचं आशीर्वाद आपल्या ह्या दोन्ही उमेदवाराला आहेत आणि म्हणूनच हे एवढ्या मतांनी निवडून आलेले आहेत. हे दोन मत असायचं काय कारण नाही.
जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद देखील आपण सांभाळलं होतं, त्याच पद्धतीनं भविष्यात देखील माळशिरस पंचायत समितीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची व आपल्या मित्र पक्षांची सत्ता जवळपास आलेलीच आहे, म्हणजे आलेली आहे.
आहे आहे आलेले.
तर सभापतीपद बाबत वहिनी पुन्हा एकदा सभापती पदावर विराजमान होतील.
हे पहा, तालुक्याच्या निवडून तर आता पंचायत समितीचं बहुमत आपल्याला प्राप्त झालेलं आहे.
यानंतर 41
आता मोठे दादा आदरणीय विजयदादा या ठिकाणी जे काही निर्णय घेतील तो सर्वांना मान्य असेल.
माळीनगर जिल्हा परिषद गटाअंतर्गत 82 लवंग 81 माळीनगर या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद गटांमध्ये
म्हणजे जनतेला पुन्हा एकदा वैष्णवी वहिनींना सभापती पदावर पाहण्याची अपेक्षा आहे, तर या अपेक्षेकडे कसं तुम्ही एक सासरे म्हणून कसं पाहता?
हे पहा, मी दादांचा निर्णय काय असतोय, बाळदादांचा निर्णय असतो काय त्या हिशोबानं आहे.
टपाली मतपत्रिकेसह उमेदवाराला मिळालेली एकूण मते जाहीर करण्यात येत आहे.
आता वैष्णवी एक कर्तबगार सभापती म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे आणि त्यांचं नाव लौकिक त्यामुळं किंवा त्यांना सर्वांनी नावाजलेलं आहे, त्यामुळं सदस्य काय विचार करतील आणि दादांचा निर्णय हा शिरसावंत.
ही फक्त टपाली मतपत्रिकेसह एकूण मिळालेली मते आहेत, कृपया याची नोंद घ्यावी. 81
तालुक्या
दादा, एकूणच तालुक्याचा आतापर्यंत आलेला निकाल कसा पाहताय?
माळीनगर विजय हरिदास खंडागळे.
सुपडा सापच्या दिशेने वाटचाल पाहायला मिळते का?
EVM मशीनवरील मते
काय एकंदरीतच?
आता थोडक्यात दोन जागा गेल्या, 2-3 जागा 4-5 जागा गेलेल्या आहेत, पण सुपडा सापच धरायचा हा, दुसरं काय.
3640, टपाली मते 2, एकूण 3642. संजय दादू शिंदे EVM वरील मते
वहिनी या विजयाबद्दल
पहिली प्रतिक्रिया काय
1125, टपाली
नाही,
निवडणूक?
0, एकूण 1125.
निश्चितच या ठिकाणी खूप आनंद होतोय. आदरणीय मोठे दादा आणि आमच्या घरातले सर्वच त्या ठिकाणी सर्वांच्याच आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हा विजय प्राप्त झालेला आहे.
साबळे महादेव मुरलीधर EVM वरील 5256, टपाली 9, एकूण 5262.
त्याचबरोबर या निमित्ताने यशवंतनगर पंचायत समिती
नोटा 199,
गणातल्या सर्वच मतदारांचं मनापासून या ठिकाणी मी खूप खूप त्या ठिकाणी त्यांचे आभार मानते की भरभरून आशीर्वाद त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला दोघींना या ठिकाणी दिलेला आहे.
टपाली 0, एकूण 199. एकूण वैध मते 10,231, एकूण अवैध मते 9, टपाली.
आणि तालुक्यामध्ये या ठिकाणी आमच्या सर्व महाविकास आघाडी आणि मित्रपक्षांच्या उमेदवारांना या ठिकाणी निवडून दिलं, त्याबद्दल तालुक्यातल्या सर्व जनतेचं मनापासून या ठिकाणी आभार
एकूण मोजण्यात आलेल्या मतांची संख्या 10,240.
4 ते 5 मित्रपक्ष मिळून
मानते.
82 लवंग
या निवडणुकीला सामोरे गेला आपण, परंतु एक 12 वर्षानंतर पुन्हा मोहिते पाटील घराणे एकत्र आलेलं पाहायला मिळालं.
ऋतुजा विक्रम पराडे पाटील EVM वरील मते 5868, टपाली मते 3, एकूण
आदरणीय धवलसिंह मोहिते पाटील असतील, मोठे दादा असतील, हे सगळे एकत्र पाहायला मिळाले. आपण कसं पाहता याकडे?
नाही, आता हा सगळा वरिष्ठ आमच्या घरातल्या सर्व वरिष्ठांचा निर्णय असतो.
मते 5871. सौ
कधी कोणी एकत्र आलं तर ती आनंदाचीच बातमी असते, त्याच्यामुळे निश्चितच एकत्र चांगल्या पद्धतीने काम भविष्यात होईल ही खात्री आहे.
EVM वरील मतांची नोंद आहे. टपालीमध्ये आहेत 16, एकूण 5852.
भविष्यात देखील एकत्र राहून सर्व निवडणुका लढवल्या जातील.
सुशांता गणेश जगताप EVM वरील 150, टपाली 0, एकूण 150.
तो माझा विषय नाही, आमच्या घरातले सर्व वरिष्ठ नेते मंडळी त्या ठिकाणी तो निर्णय घेतील. सध्या पंचायत समितीची सदस्य म्हणून या ठिकाणी जबाबदारी, खूप मोठी जबाबदारी पडलेली आहे, त्यामुळे त्याच्याकडे जास्त लक्ष केंद्रित
नोटा EVM वरील 99, टपाली 0, एकूण 99. एकूण वैध मते 11,972, एकूण अवैध मते 9,
पंचायत समितीचं सभापती मत म्हणून पुन्हा एकदा काम करायला तुम्हाला आवडेल?
नाही, हा पण निर्णय आमच्या सर्व घरातले थोर मंडळी त्या ठिकाणी घेतील, त्यामुळे ते जे काही आदेश देतील त्या पद्धतीने या ठिकाणी आम्ही सगळेच सदस्य काम करणार आहोत.
टपाली, एकूण मोजण्यात आलेली मते 11,981.